बातमी बीडमध्ये. बीडच्या Majalgaon मध्ये वॉर्ड क्रमांक 5 मध्ये पैसे वाटल्याच्या आरोपावरून दोन गट आमने सामने आले. Majalgaon शहरामध्ये वॉर्ड क्रमांक 5 मध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आणि दोन गटात चांगलाच राडाही झाला. पोलिसांकडून दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलं. अधिक माहिती घेऊयात, आकाश सावंत आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आकाश, काय झालं नेमकं Majalgaon मध्ये?
नक्कीच प्रज्ञा, बीड जिल्ह्यामध्ये 6 नगर परिषदांसाठी निवडणुका पार पडत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज जी मतदान प्रक्रिया आहे ती बीडच्या Majalgaon मध्ये पार पडत होती. या दरम्यान जे आहे वार्ड क्रमांक 5 मध्ये जे आहे ते दोन गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. त्यामध्ये पैसे वाटपाच्या कारणावरून दोन गटामध्ये मोठा राडा झाला आणि या राड्या दरम्यान हाणामारी देखील झाल्याची माहिती मिळते आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले व दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आता पुढील कारवाई पोलीस कशा पद्धतीने करतात हे देखील प्रज्ञा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय बीडच्या Majalgaon मध्ये जोरदार राडा झालेला आहे आणि या ठिकाणी झालेला राडा शांत करण्यासाठी पोलिसांना मध्यस्थी करावी लागलेली आहे. तर ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं हा राडा झालेला आहे. Majalgaon शहरामध्ये झालेला हा राडा, कारण वॉर्ड क्रमांक 5 मध्ये पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यामुळे दोन गट आमने सामने आले आणि चांगला ताण हा शहरामध्ये वाढला होता. वॉर्ड क्रमांक 5 मध्ये ही तणावाची स्थिती निर्माण झालेली होती आणि यावेळेला पोलिसांना अखेर मध्यस्थी करावी लागली.